हॅलो मित्रांनो, हे आपण बघू शकता आणि हे ड्रोन नेमकं याचा काय प्रकार आहे हे आपल्याला समजू शकलेलं नाही. हे घरावरती घिरट्या घेणारं ड्रोन नेमकं कशाचं आहे? यामुळे गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघू शकता मित्रांनो, हे ड्रोन 3 दिवस झाले नेवासा बुद्रुक परिसरात घिरट्या घेत आहे. सायनाथ नगर, बेलपांढरी, सुरेगाव. या ड्रोनचं नेमकं कारण काय आहे हे अजून कोणालाही समजू शकलेलं नाही. या ड्रोनला कोण ऑपरेटिंग करतं आहे तेही अजून कोणाला समजू शकलेलं नाही आहे. बघू शकताय हा पण हा ड्रोन. 4 ते 5 ड्रोन असे आलेले आहे.